नमस्कार, आज मी बनवणार आहे अळूच्या पानाची वडी. तर इथे मी आहे ना एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. आपल्या घरच्या हरभऱ्याची डाळ आहे, तर थोडीशी बारीकच आहे, तर मी ती छान अशी निवडून वगैरे आहे ना घेतलेली आहे. आता मी ती पाच ते सहा तास आहे ना पाण्यामध्ये भिजत घालणार आहे आणि मिक्सरला छान अशी वाटून घेणार आहे. तर चला आपण आता पाण्यामध्ये छान अशी भिजून घेऊया. इथे पहा मी चांगली तीन ते चार पाण्याने आहे ना डाळ चोळून चांगली धुतलेली आहे, कारण आपली घरची डाळ आहे ना त्याच्यामुळे थोडा कोंडा वगैरे त्याच्यामध्ये असतो. तर आता मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही आता पाच ते सहा तास मी अशीच भिजत ठेवणार आहे. हे पहा स्वच्छ चांगली धुवून घेतलेली आहे. आता मी याच्यात चांगलं पाणी टाकून भिजत ठेवणार आहे. इथे पहा मी आळूची पाने घेतले चांगले स्वच्छ पाण्याने धुवून आणि इथे हरभऱ्याची डाळ मी पाच ते सहा तास भिजत घातली होती, छान अशी भिजलेली आहे. तर वडीसाठी मी इथे ना लाल तिखट घेतले, हळद, जिरं, गूळ, आमसूल, चिंच, पांढरी हावरी तीळ, ओवा आणि लाल तिखट. तर आता मी ही डाळ आहे ना चांगली वाटून घेणार आहे मिक्सरला आणि वेगळ्या पद्धतीने मी आज तुम्हाला आळूची वडी दाखवणार आहे. इथे मी आहे ना जी डाळ भिजत घातली होती ना ती छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे, बाकी छान अशी झालेली आहे. आणि इथे आळूच्या पानांच्या मी शिरा पण काढून घेतलेली आहे. हे पहा अशा शिरा निघतात, म्हणजे आपण वडी बनवताना वडी आपली तुटत नाही म्हणून त्या शिरा पण काढून घ्यायच्या. आणि चिंच, गूळ आणि आमसूल मी भिजत घातली होती, तर हे पाणी मी आता ह्या डाळीच्या जे वाटण वाटलं याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि मी वाटण वाटताना अद्रक लसूण पण त्याच्यामध्ये वाटलेलं आहे. तर आता आपण वडी बनवूया. आणि थोडंसं मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण टाकणार आहे, म्हणजे वडी आपली कुरकुरीत होईल. इथे मी आहे ना आता तांदळाचं पीठ पण घेतलेलं आहे, हे मी एक वाटीभर घेतलेलं आहे, हे मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे डाळीच्या पिठामध्ये, म्हणजे डाळ आपण जी वाटून घेतलेली आहे ती. आणि हे जे आपण चिंच गुळाचं पाणी बनवलं ना आमसुलीचं, ते पण मी त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. जास्त पातळ पण नाही बनवायचं, म्हणजे वडी करताना आपल्याला छान अशी कडक कुरकुरीत वडी झाली पाहिजे. तर याच्यामध्ये मी आहे ना आता जिरं घालून घेते, हळद, लाल तिखट चवीनुसार, ओवा आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि हावरी आहे ना आपल्याला लगेच टाकायची नाही, हावरी मी तुम्हाला दाखवते वडी बनवताना आपल्याला टाकायची आहे. हे पहा आपण डाळ वाटून वडी बनवणार आहे. इथे पहा मी एक आहे ना चाळंब घेतलेली आहे आपल्या वड्या उकडायची. तर मी आज तुम्हाला नवीन पद्धतीने वडी दाखवते चौकोनी, आणि त्याचे खूप म्हणजे असे लेयर्स वगैरे पडतात आपल्या याच्यासारखे करंजीसारखे. तर मी याच्यामध्ये नाही बनवणार, मी खाली बनवणार आणि नंतर मग मी याच्यामध्ये ठेवून उकडून घेणार आहे. तर पहा मी कशी बनवते ते. हे पहा असं पहिलं पान घ्यायचं, मोठी मोठी पहिली खाली पाणी टाकायची. मी आता याला पीठ लावून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने आहे ना आपल्याला पीठ लावून घ्यायचं, चांगलं जाडसर पीठ लावायचं. वाटताना थोडी थोडी मोठी डाळ राहिलेली आहे. हे पहा जे सहा ते सात आहे ना याच्यावरती काप पडते ना अशी आपण आळूवडी बनवतोय. तळताना त्याला छान असे लेअर सुटतात. आता हे आपण पीठ जे लावून घेतले ना तर याच्यावरती आपल्याला हावरी तीळ टाकून घ्यायचे. प्रत्येक पानाचा थर दिला का आपल्याला हावरी तीळ टाकायचे त्याच्यावरती. मी सगळी पाने ना याच्यावरती अशीच लावून घेणार आहे. इथे पहा आपल्या पानांना पीठ म्हणजे लावून झालेलं आहे. आता मी याच्यावरती ना हावरी घालून घेणार आहे. आपण परत प्रत्येक पान ठेवल्यावरती तर हावरी टाकलेलीच आहे, पण आता आपल्याला वरनं चांगली भरपूर अशी हावरी टाकायची आहे. सगळी हावरी मी त्याच्यावरती टाकून घेतलेली आहे.
तर मी आता आहे ना आपल्याला चौकोनी वडी म्हणजे बनवायची आहे. तर मी आता हे काय करणार आहे, अशी एका साईडने असं दुमतून घ्यायचं, परत ह्या साईडने असं दुमतायचं. हे पहा, आपण जी रोलची वडी बनवतो ना असंच करायचं. परत ह्या साईडने दुमतून घ्यायचं, वरच्या साईडने थोडं पीठ लावायचं इथं म्हणजे ती चिकटून राहील. ह्या साईडने पण पीठ लावून आहे ना दुमतून घ्यायची. अशा प्रकारे ना दुमतून घ्यायचं. इथे पहा, आपल्याला वडी ह्या चाळणीमध्ये ठेवायची होती, पण चाळण आपल्याला ही बारीक पडली. तर मग मी काय केलं, माझ्याकडे जी गव्हाची चाळणी आहे ना तर मी ती वापरणार आहे वडी उकडण्यासाठी. तर मी आता ही चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे घासून, आणि मी आता हिला तेल लावून घेणार आहे. छान असं तेल लावून घ्यायचं म्हणजे वडी खाली चिकटणार नाही. वडी पानांची साईज खूप मोठी होती ना, मग वडी पण आपली छान अशी म्हणजे मोठी झालेली आहे. तर आता मी हे जे आपण जे बनवलंय ना चौकोन, तर हा मी आता याच्यामध्ये ठेवून घेणार आहे पानांचा. हे पहा, अशा प्रकारे उचलायची आणि याच्यामध्ये अशी ठेवून द्यायची. याच्यामध्ये ना जी वडी बनवली होती ना ती मी आता याच्यामध्ये ठेवून घेतलेली आहे. आणि आता गॅसवरती पण मी पातेल्यात पाणी ठेवलंय. इथे पहा, गॅसमध्ये मी गॅसवर पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. तर मी आता वडी त्याच्यावरती ठेवून घेणार आहे, जी चाळणी आहे ना ती वरती ठेवून घेणार आहे आणि याच्यावरती परत झाकण ठेवणार आहे. आपल्याला आहे ना एक अर्धा तास आहे ना आपल्याला ही वडी छान अशी शिजवून घ्यायची आहे. जास्त फुल गॅस पण नाही करायचा, बारीक गॅस करून आहे ना त्याच्यावरती ठेवायची, म्हणजे वडी छान शिजली जाते. इथे आपण आता पाहूया आपली वडी शिजली का नाही. आता झाकण काढून घेऊया. हे पहा किती छान अशी वडी आपली शिजली आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल ना तर आतमध्ये कच्ची राहिली आहे का काय, तर आतमध्ये सुरी वगैरे घालून पाहिजे, म्हणजे आपल्याला कळेल शिजली का नाही म्हणून. वडी आहे ना मी आता आपली मोठी वडी झाल्यामुळे आहे ना मी आता परातीतच काढून घेणार आहे, कारण ताटात पण बसणार नाही आपली वडी. तर हे पहा अशी पलटी मारून घ्यायची. पहा किती छान अशी वडी आपली शिजलेली आहे आणि आपल्या याला पण म्हणजे चाळणीला पण काही म्हणजे असं चिकट वगैरे लागलेलं नाही. तर आपण आता ही वडी आहे ना अशीच एक पंधरा वीस मिनिटं आहे ना थंड करून घेऊया फ्रीजमध्ये आणि मग त्याच्यात चौकोनी वड्या काढून घेऊया. इथे पहा मी पंधरा ते वीस मिनिटं आहे ना फ्रीजला वडी ठेवून घेतली होती. पहा किती छान अशी निबार झालेली आहे.
बोट वगैरे पण तिच्यात म्हणजे असं हे जात नाही. किती छान अशी कडक हे पहा, किती तिला फिरवले तरी काहीच होत नाही. खूप छान अशी वडी झालेली आहे आपली. तर आपण आता तिचे ना काप करून घेऊया. मी आता आहे ना चौकोन काप करून घेणार आहे. सुरीला थोडं तेल लावून घेते. तुम्हाला जेवढे मोठे आकाराचे करायचे तेवढे तुम्ही मोठे करू शकता. त्याला तुम्ही शंकरपाळीचा पण आकार देऊ शकता. अशाच मी आता सगळ्या वड्या कापून घेणार आहे. हा, किती छान असे लेयर्स आपल्या वडीला सुटलेले आहेत. तळल्यावर तर किती छान वाटेल. त्या वड्या कच्च्या पण खाल्ल्या जातात, कच्च्या पण छान लागतात खायला, म्हणजे तळण्यापेक्षा. मी यांना शंकरपाळीचा आकार दिलेला आहे. तर आता मी मी कढईमध्ये आहे ना तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान असं गरम झालेलं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये ना वडी टाकून घेणार आहे. छान अशा बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या. जास्त फुल पण गॅस करायचा नाही, नाहीतर मग ते जास्त करपल्या जातात. इथे तुम्ही बघू शकता करंजीसारखी आपल्या आळूच्या वडीला लेयर्स आलेले आहेत. इथे पहा आपली आळूची वडी छान अशी तयार झालेली आहे आणि लेयर्स पण पहा किती छान असे सुटलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते. हे पहा किती छान असे लेयर्स सुटलेले आहेत. तेलकट नाही काय नाही, एकदम छान अशी आपली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.